चित्रपट विश्वात यश मिळवणं काही सोपं नाहीये. अनेकांना यश मिळतं, अनेकांना मिळत नाही. काहींना सुरुवातीच्या काळात प्रसिद्धी मिळते, पण ती जास्त का टिकवता येत नाही. असंच काहीतरी घडलंय प्रसिद्ध भोजपुरी अभिनेत्री मिताली शर्मासोबत सुद्धा. मिताली शर्मा मूळची दिल्लीची. तिने मॉडेलिंग करिअरला सुरुवात केली. त्यानंतर ती मुंबईत आली आणि चित्रपटांमध्ये आपलं नशीब आजमावलं. तिला सुरुवातीच्या काळात काही भोजपुरी चित्रपटांमध्ये काम मिळालं. हे चित्रपट यशस्वी ठरले आणि ती प्रसिद्धीच्या झोतात आली. पण काही वर्षांनंतर तिचे चित्रपट फारसे चालले नाहीत आणि मग निर्मात्यांनी तिला काम देणं बंद केलं. आर्थिक अडचण भासू लागल्याने तिची मानसिक संतुलन बिघडलं. काही महिन्यांपूर्वी मितालीला पोलिसांनी लोखंडवाला भागात चोरी करताना पकडलं होतं. तेव्हा माहिती समोर आली होती की ती रस्त्यावर भीक मागत होती आणि चोरीही करू लागली होती. सध्या पोलिसांनी तिला आश्रमात ठेवलंय, तेथेच तिच्यावर उपचार केले जात आहेत. एकूणच या क्षेत्रात काम करत असताना तुम्हाला स्वतःची मानसिक स्थिती जपणं खूप महत्त्वाचं असतं. मनोरंजन विश्वासी निगडीत बातम्या जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.